अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कमळ कमळाच्या बियांची माळ म्हणजेच कमळगट्ट्याची माळ आणि त्याचे काय फायदे आहेत. कमळाच्या बियांपासून कमळगट्ट्याची माळ बनवली जाते, त्यालाच कमळ बीज असेही म्हणतात. या माळेचा उपयोग गायत्री मंत्र किंवा लक्ष्मी मातेचा जप करण्यासाठी वापरतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच आर्थिक संकट असतील तर कमळगट्ट्याच्या माळेचा वापर केला तर त्याचा खूप फायदा होतो. महालक्ष्मीचा ज महालक्ष्मीचा जप करण्यासाठी या माळेचा वापर केला जातो. तो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपती च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा गायत्री मंत्र आहे. तो तुम्ही रोज एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा कमळगट्ट्याच्या माळेवर करू शकता व जप झाल्यावर ही माळ माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. असे केल्यास माता लक्ष्मी स्थिर होते आणि घरात सुख समृद्धी येते. तुम्ही तुमचा व्यवसाय चालवा, तसेच एखादे लहान दुकान असेल तर तेथे देखील तुम्ही हा उपाय करा. कमळगट्ट्याची माळ तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल किंवा तुम्हाला ऑनलाईन देखील मिळून जाईल. आपण रोज लक्ष्मी मातेला कमळाचं फूल अर्पण करू शकत नाही, म्हणून कमळगट्ट्याची माळ घरी घेऊन या. ही माळ घरात ठेवल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्यावर कधीही कोणतं संकट येणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.